तुम्हाला.
नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आलेलो आहे नाशिकची सुप्रसिद्ध अशी शौकीन भेळ इथे आणि आत्ताच मी जस्ट कोल्हापुरी भेळ खाल्लेली आहे. अतिशय उत्तम होती आणि करता धरता होते शौकीनचे संस्थापक अध्यक्ष. काय नाव सर?
सर, माझं नाव नाना.
नाना भाऊ. जबरदस्त भेळ आहे. आणि आता काय बनवत आहे?
हो, झटका झटका. सर, सांगा ना, आता दहीपुरीची शेवपुरी, आता तर तिखट कोल्हापुरी झाला, आता नॉर्मल काहीतरी करू आपण आता, ऐका नाही, परत उद्या लवकर उठावं लागेल नाही तर मग.
नॉर्मलच द्या. हे भयानक आहे एकदम. Yes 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 yes. Speed बघा यांचा, दादांचा. जबरदस्त भेळ बनवतात, अप्रतिम भेळ आहे. नाशिककरांना सांगायची गरज नाही आहे शौकीन कुठे आहे, तरी मी सांगतो ज्यांना नवीन आहे, जे व्हिडिओ बघत आहात, हे आहे शालिमार स्टॉप, त्याच्या एक्झॅक्टली जे सार्वजनिक वाचनालयाच्या समोर आला तुम्ही, इथे शौकीनची भेळ प्रसिद्ध अशी आहे. त्यांचा मेनू कार्ड बघू शकतो आपण. शौकीनला सिंगल झटका पाणीपुरी ही अतिशय प्रसिद्ध आहे यांची. आणि त्यांच्यानंतर व्हरायटी ऑफ भेळ आणि पाणीपुरी. आणि दादांचा स्पीड बघा, नाना भाऊंचा.
हॅलो.
हाय सर, केव्हापासून चालू केले तुम्ही?
सर, हे 98 पासून चालू आहे आपलं, 1998.
98 म्हणजे ते 2 आणि 25, 27 वर्ष.
हो, 24, 27 वर्ष.
27 वर्षापासून सेवा देत आहे सर.
हो
हे 98 पासून तुम्ही सेवा देताय, तेव्हा जेव्हा चालू केली तेव्हा किती रुपये होते?
सर, तेव्हा स्टार्टिंग काही 5 रुपये होते,
फक्त 5 रुपये आणि आज 40 रुपयापर्यंत पोहोचलेली आहे.
आज 40 पर्यंत पोहोचले.
क्या बात आहे हो. आणि भेळमध्ये किती व्हरायटी आहे?
मालक भेळमध्ये 3-4 व्हरायटी आहे, म्हणजे जसं सांगाल तसं आपण तयार करू. कोल्हापुरी भेळ, साधी भेळ, मीडियम भेळ, गोड भेळ. लहान मुलं आले तर मीडियम भेळ, गोड भेळ चालतं, कोल्हापुरी चालते.
आणि तुम्ही झटका पाणीपुरी खूप प्रसिद्ध आहे,
ते अजूनच त्याच्यापेक्षा पॉवरफुल झटका म्हणजे टावर झटका आहे, झनझनातवाले.
टावर झटका. सो आम्हाला बघायचं ते आज भाग्य मिळेल का?
नक्कीच नक्कीच ना सर, नक्कीच. भाऊ नका एक टावर झटका द्या जरा.
अरे बापरे, चीज पण मिळते.
चीज पण आहे ना, हे का
सो टावर झटका बनतोय आता, बघूया आपण.
टावर झटका पाणीपुरी,
हे बघा, क्या बात आहे. ही चीज पाणीपुरी. हा, चीज शेवपुरी, क्या जबरदस्त है यार, मस्त मजा आ गया, देख के ही मजा आ गया.
चीज शेवपुरी.
एक मिनिट सर, जबरदस्त. काय चीज शेवपुरी काय प्राइस?
सर त्याचे 60 रुपये, 20 रुपये त्याचे एक्स्ट्रा.
ओके, अच्छा. त्यांची प्रसिद्ध अशी टावर झटका पाणीपुरी बनते आता. याच्यात काय घेतलं दादा? दादा रेग्युलर पाणीपुरी.
गोड पाणी रेग्युलर आपलं पाणी असतं.
ओके,
त्याच्यानंतर हा जो आपला एक बटाट्याचं मिश्रण आहे, याला झटका म्हणतो.
अच्छा, झटका.
याचे लेअर असतात छोट्या मोठ्या अशा, आपण जसं खाणार कॅपॅसिटी खाणार तशा पद्धतीने लेअर वाढ.
अरे बापरे, अरे बापरे, ही आहे झटका पाणीपुरी. हा, सो ट्राय करूया.
हे बघा अशी झटका बा
हे खायची कशी ते पण शिकवा सर.
सर, डायरेक्ट एकदम मोठा हा करायचा, डायरेक्ट वन स्ट्रोक एका झटक्यात हा करायचा, लगेच खायची तिला.
लगेच खायची. आणि कुठे जायचं?
हा बस, नाही नाही फक्त खायचं, ते उद्या सकाळी बाकी.
इथेच थांबायचं. बरं बरं. सुरुवात एकदम बघा, झटका पाणीपुरी आहे दादांची.
मोठा डायरेक्ट टावर झटका. हा
इथून स्टार्ट करायची का?
आपण डायरेक्ट असं वन स्ट्रोक एका झटक्यात हा करायची फक्त, बस एक नंबर. मोठा हा करायला लागतो त्याला.
हो, ये जाऊ रे तिकडे.
माइंड ब्लोईंग आहे, जबरदस्त आहे. म्हणजे तोड नाही आहे.
दोन सिंगल
तुम्ही इथे येऊनच तुम्ही ते चेक करू शकतात आणि अनुभव घेऊ शकतात. झटका पाणीपुरी, त्याला झटका का म्हणतात ते मला आता समजलं.
झटका पाणीपुरी. माणसाला करंटच येतो ना डायरेक्ट, एकदम खालच्या नाकापासून वरच्या केसापर्यंत लगेच माणूस मोकळा.
एकदम. आणि हे बहुतेक आपल्याचकडे मिळते हा?
हो, आपणच आपलं स्वतःच इन्व्हेन्शन आहे ना तिखटमध्ये.
क्या बात आहे, जबरदस्त आहे.
बाकीच्या ठिकाणी तिखट तिखट याच्या चाटमध्ये हे तिखट आपल्याकडे.
आणि पाणीपुरी सर, तुमची पाणीपुरी एक टेस्ट करू आम्हाला. त्यांची पाणीपुरी देखील प्रसिद्ध आहे आणि का प्रसिद्ध आहे बघूया आपण. बनते बघा, ह्याचं क्वालिटी बघा सर. बर्फ टाकला जातो आणि प्लस गुळाची चटणी. आणि हे कोणतं आहे? नॉर्मली दोनच असतात, हे कोणते आहे?
हे लसूण आहे आपल्या भेळीसाठी, हे भेळीचं होतं.
अच्छा. ओके.
त्यानंतर तुमचं जे आहे हे आता हे पुदिना पाणी मस्त चिल्डवालं.
ओके.
ही झाली तुमची नॉर्मल पाणीपुरी.
नॉर्मल पाणीपुरी खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो इथली.
नॉर्मल पाणी.
जेवढं झटकाला झटका दिला तेवढं तिने गारवा दिलेला आहे.
हा बरोबर.
अप्रतिम. म्हणजे तुम्हाला इथे येऊनच अनुभवावं लागेल. काही
हे रोनक, दोन सिंगल टावर आहे पाहिजे.
भेळबरोबर मी आज ऑर्डर केलेली होती दहीपुरी, जी आता दहीपुरी बनते आहे, बघू शकतो आपण. नॉर्मल पाणीपुरी बनवतात, त्याच्यानंतर टाकली जाते.
शेवपुरी असते, शेवपुरीचा पूर्ण मसाला असतो.
ओके.
त्याच्यानंतर आपण पूर्ण शेवचं हे झालं. घेतो. हा, एक दोन
आणि ही याच्यात त्याचा त्यांचा क्वालिटी दही.
शेवपुरी रोनक घे रे, शेवपुरी बनवायला.
येस, ही बनलेली आहे दहीपुरी.
दहीपुरी आपली.